टाणेगोने शाखा घटक दोन भिवंडी पथकानं महामार्गावर सापळा रचून दोन सराईत आरोपींना वाहनासह टक्क करत तब्बल एकतीस कोटी चौऱ्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा पंधरा किलो नऊशे चोवीस ग्रॅम वजनाचा मेफेट्रॉन अंमली पदार्थ जप्त केलाय ही कारवाई रणजनोली भिवंडी बायपास परिसरात करण्यात आली गुप्त बातमीदाराकडून पोलिसांना माहिती मिळाली होती की दोन्ही समामली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत तन्वीर अहमद कमल अहमद अन्सारी आणि महेश इंदूराव देसाई या दोघांना अटक केली प्राथमिक चौकशीत आरोपी ठाणे मुंबई परिसरातील एम डीची विक्री करण्यासाठी आली असल्याची असल्याचं समोर आलं तसंच या प्रकरणात आणखीन आरोपी सामील असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो त्यांचा शोध सुरू आहे या गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार ही तन्वीरची असल्याचं निष्पन्न झालं असून जप्त करण्यात आलेल्या बीएमडब्ल्यू आहे तन्वीर विरोधात यापूर्वी मुंब्रा डायघर भायकाळा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत तर महेश विरुद्ध कोल्हापूर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे नोंद आहेत या कारवाईमुळे ठाणे पोलीस प्रशासनाला अंमली पदार्थांच्या अवैध साखळीवर मोठा आघात करण्यात यश आलंय आरोपी कुठले आहेत आणि काय सांगाल या गुन्हे शाखा घटक दोन चे पोलीस शिपाई पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोन चे पोलीस निरीक्षक जनार्द सोनवणे एपीआय माळी आणि त्यांच्या टीम एसीपी शेखर बागडे यांच्या परीक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला त्याचबरोबर दोन चार चाकी वाहने मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून मान्य न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वय तन्वीर अहमदवर वर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाई दे वर चार गुन्हे दाखल आहेत या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा एम डी मेफेटवर अंमली पदार्थ कुठून घेऊन आले त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे आरोपी समाविष्ट आहेत त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहोत अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत ही आंतरराज्य एक टोळी असल्याची प्रथम दर्शनी निदर्शनास त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कोणाच्या नावावर आहेत त्याच्यावर काय स्टिकर आहेत त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे काय राजकीय कनेक्शन आहे ज्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील सध्या तपास होत आहे